नमस्कार, पूर्णाई किचन आणि Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आल्याचा चहा तर तुम्ही पिलेला असेल, पण या कांद्याचा चहा पिऊन बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कांद्याची रेसिपी आणि त्याचे फायदे काय आहेत तर ते सांगणार आहे. तर बघा, सामान्यपणे आपण चहा पितो तर त्यामध्ये आपण बघा साखर टाकत असतो, त्यानंतर आपण त्यामध्ये चहा पावडर ही टाकत असतो, त्यानंतर आपण त्यामध्ये दूध टाकत असतो. तर अशा पद्धतीने आपण चहा पित असतो. काही लोक आरोग्य चांगलं राहावं म्हणून लेमन टी घेत असतात, तर काही लोक हे ग्रीन टी पित असतात. चहामध्ये बघा आलं देखील टाकलं जातं, पण अनेकांना हे माहीतच नाही की कांद्याचा देखील चहा बनवला जातो आणि त्याचे बरेचसे फायदे आहेत. तर ते आज आपण जाणून घेणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण त्याची रेसिपी बघूया. तर बघा, चहा बनवण्याची कृती काय आहे. तर बघा, एका भांड्यामध्ये दोन कप पाणी घ्यायचं, त्यामध्ये कांद्याची साल काढून बारीक केलेले तुकडे टाकायचे. हे पाणी उकळल्यावर म्हणजे अर्धा कप झाल्यावर गॅस बंद करायचा. त्यानंतर ते पाणी गाळून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये चार ते पाच थेंब लिंबाचा रस टाकायचा. नंतर एक ग्रीन टीची बॅग टाकायची आणि त्यानंतर तुमच्या चवीनुसार मध टाकायचं. म्हणजे झाला आपला कांद्याचा चहा तयार. तर हा कसा बनवायचा ते मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. बघा, कांद्याचा चहा हा आयुर्वेदामध्ये एक औषधी मानला जातो. जर तुम्ही हिवाळ्यामध्ये हा चहा पिला तर तुम्हाला थंडी वाजणार नाही आणि तुमची शरीराची रोगप्रतिकार शक्ती देखील याच्याने वाढते. तुळशी, आलं, वेलची या पदार्थांचं चहा तुम्हाला माहीत आहे, पण कांद्याच्या चहाबाबत तुम्ही ऐकलं नसेल आणि ऐकायलाही हे थोडं वेगळं वाटतं, पण याचे फायदे बरेचसे आहेत. तर बघा, नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला याचा फायदा होईल. आणि चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला आपण आता कांद्याच्या चहाचे फायदे जाणून घेऊयात. तर बघा, याचा पहिला फायदा म्हणजे डायबिटीजच्या रुग्णांसाठी हा चहा फायदेशीर ठरू शकतो. तसेच वजन आपण कमी करत असतो तर त्यासाठी देखील, वजन कमी करण्यासाठी देखील हा कांदा फायदेशीर ठरू शकतो, म्हणजे कांद्याचा चहा. तसेच बघा, कांद्याचा चहा जो असतो तर तो कांद्याचा चहा टाईप टूच्या डायबिटीसमध्ये आरामदायी असतो, म्हणजे आराम देण्यासाठी फायदेशीर तो ठरतो. त्याचा अजून एक फायदा म्हणजे झोप न येण्याची जी समस्या असते, आपल्याला बऱ्याच जणांना झोप येत नाही रात्रीच्या वेळेला, तर कांद्याचा चहा जो असतो तो त्यासाठी देखील फायदेशीर आहे. याने तुम्हाला चांगली झोप येईल. आता हा चहा कसा बनवायचा याची प्रत्यक्ष कृती मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. कांद्याच्या चहाचा अजून एक फायदा म्हणजे कांद्याचा चहाचं सेवन केल्याने म्हणजे चहा पिल्याने हायपर टेन्शन आपल्याला होत असतं काही गोष्टींमुळे, तर त्या हायपरपासून बचाव होण्यासाठी मदत मिळते. त्यासोबतच आपल्याला रक्ताच्या ज्या गाठी होण्याची समस्या असते ते देखील रोखण्यासाठी याची मदत होते.
तर बघा, अत्यंत गुणकारी अशा या कांद्याचं मी त्याची चहाची रेसिपी काय आहे आणि त्याचे फायदे काय आहेत तर ते तुम्हाला मी आज सांगितलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, म्हणजे तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये तसं कळवा आणि अजून कोणकोणत्या प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतील ते देखील कळवा. तर नक्कीच मी ते व्हिडिओ तुमच्यासाठी आणण्याचा प्रयत्न करेन. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.